नालासोपाऱ्यात बेकायदेशीर आरोग्य केंद्रावर पालिकेने मोठी धडक कारवाई केली आहे. मान्यता नसतानाच गर्भपाताचे औषधोपचार करणाऱ्या एका तथाकथित डॉक्टराचा पर्दाफाश करण्यात आलाय आणि सोनोग्राफी केंद्रावरही कठोर कारवाई करण्यात आली आहे. नालासोपारा पूर्व धानिवबाग परिसरातील शाहीन क्लिनिक येथे डॉक्टर जबीउल्ला खान हे BMS असूनही स्त्रीरोग तज्ज्ञ नसताना फक्त 1500 रुपयात गर्भपाताच्या गोळ्या देत असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली. आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्णा गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली 8 डिसेंबर रोजी डमी रुग्ण पाठवण्यात आला आणि संशय खरा ठरला. या तपासादरम्यान या ठिकाणी बेकायदेशीर गर्भपाताच्या गोळ्यांचा साठाही आढळला. तात्काळ कारवाई करत पेल्हार पोलिसांनी डॉक्टर खान यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 318 तसेच कलम 4 आणि 5 अंतर्गत गुन्हा दाखल केला असल्याची माहिती मिळाली आहे. याच दरम्यान आणखी एक धडक कारवाईत वसईतील ऐश्वर्या हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड या सोनोग्राफी केंद्रावर PCPNDT कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी छापा टाकण्यात आलाय. समर्पित प्राधिकृत अधिकारी डॉक्टर भक्ती चौधरी यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या या तपासात केंद्रधारकाने कायद्याच्या अनेक तरतुदींचा भंग केल्याचं स्पष्ट झालं. यानंतर 1 डिसेंबरला सोनोग्राफी मशीन आणि सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कठोर कारवाईची प्रक्रिया सध्या सुरू आहे. नालासोपारा वसई परिसरातील बेकायदेशीर आरोग्य व्यावसायिकांवर पालिकेची शिस्त लावणारी कारवाई सलग सुरूच आहे. या धडाकेबाज पावलानंतर परिसरातील नागरिकांनी पालिकेच्या भूमिकेचं कौतुक केलंय. The police news bureau, Nalasopara.